मित्रांनो, वास्तुतत्वांनुसार दररोज आंघोळीदरम्यान केलेले छोटे उपाय आपल्या जीवनात लक्षणीय सकारात्मक बदल आणू शकतात. या उपायांनी आपल्या जीवनावरती खूप फरक पडू शकतो. चला तर जाणून घेऊया कुठले आहे हे उपाय. वास्तुशास्त्रानुसार योग्य पद्धतीने अंघोळ केल्याने शरीर आणि मन दोन्ही शुद्ध होते. बऱ्याच ठिकाणी आंघोळीच्या पाण्यात मीठ आणि औषधी वनस्पतीसारखे घटक मिसळले जातात. असे मानले जाते की यामुळे शरीरातील आळस दूर होतो आणि मनात सकारात्मक ऊर्जा संचारते. वास्तुशास्त्रानुसार आंघोळीच्या पाण्यात घातल्या पाहिजेत अशा पाच गोष्टींबद्दल जाणून घेऊया, ज्यामुळे पैसे, चांगले नशीब आणि प्रगती होण्यास मदत होते. तर कोणत्या आहेत या गोष्टी? वास्तुशास्त्रानुसार काळे मीठ हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. आंघोळीच्या पाण्यात काळे मीठ मिसळल्यास ते मानसिक जडपणा आणि थकवा कमी करण्यास मदत करते. यामुळे तुमचा दिवस हलका आणि सकारात्मक पद्धतीने सुरू होतो. गंगाजल. हिंदू धर्मात गंगेचं पाणी खूप पवित्र मानले जाते. स्नान करताना बादलीतल्या पाण्यात त्याचे काही थेंब टाकल्याने अंघोळ शुद्ध होते. असं मानले जाते की गंगाजल हे आपले मन शांत करतं, तसंच त्यामुळे नकारात्मक विचार सुद्धा दूर होतात. तुळशीची पाने. हिंदू धर्मात तुळशीला भगवान विष्णू पूजनीय, प्रिय आणि देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. तुळशीची पाने देखील सकारात्मक ऊर्जेचा स्तोत्र मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार अंघोळीच्या पाण्यात तुळशीचे पाने टाकल्याने मानसिक ताण कमी होतो आणि मन शांत राहते. हा उपाय घरातील सकारात्मक वातावरण राखण्यास देखील मदत करीतो. लिंबाची पान. वास्तुशास्त्रात कडुलिंबालाही अतिशय शुद्ध मानले जाते. कडुलिंब हे औषधी गुणधर्मांनी समृद्ध असते. त्याचप्रमाणे त्याचे आध्यात्मिक गुण देखील तितकेच महत्त्वाचे मानले जातात. असं म्हटलं जातं की कडुनिंबाची पाने अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने नकारात्मकता दूर होते आणि दिवसभर शरीर ताजेतवाने राहते. केसर. वास्तुशास्त्रानुसार केसराला खूप महत्त्व आहे. खरं तर वास्तूचा संबंध आनंद आणि समृद्धीशी आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडेसे केशर घातल्याने मन आनंदी होते आणि आत्मविश्वास वाढतो असे मानले जाते.